खरं तर वर्षभर अशी आपली परंपरा आहे की आपण पशु पक्षी प्रदर्शन आपण भरवत असतो आणि या दिवसात आपण अतिशय आतुरतेने चातकाप्रमाणे आपण याची वाट पाहत असतो.
घेतला
आणि आज हा सोहळा, हा क्षण आज आपण याची देही याची डोळा आज आपण इथे पाहतो.
युट्यूबला बघ, युट्यूबला
या सोहळ्यात आपण सर्वजण इथे उपस्थित झाला याचे आपण सर्व साक्षीदार झालात.
येत आहे ना लाईव्ह दिसतंय ना क्लिअर बऱ्यापैकी.
आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
हम्म.
आजच्या या सोहळ्याची सुरुवात होते आहे गोमाता. गोमाता म्हणजे आपली गाय. हिंदू धर्मात जिला मातेचा दर्जा दिला जातो. तेहतीस कोटी देवतांचा वास तिच्या खाली असतो. ती आपली गोमाता. त्या गोमातेचं पूजन करते माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, आदरणीय श्री अजिंक्य पवार सर, सोबत इतर मान्यवर, प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त मुंबई प्रशांतजी कांबळे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त जिल्हा ठाणे डॉक्टर वल्लभजी जोशी, सोबत जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद ठाणे
तर आमचा स्टॉल आहे इकडे, जिल्हास्तरीय पशु पक्षी प्रदर्शन सन दोन हजार चोवीस पंचवीस भिवंडी म्हणजे ठाणा जिल्ह्यामध्ये. आणि आपण काय केलंय की आपली क्वालिटी आहे गावठीमध्ये, अं, त्याचबरोबर उलट्या पिसांमध्ये तुम्ही बघू शकताय.
या मान्यवरांच्या उपस्थितीत आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने ही पूजा होते या मुख्य मंडपाच्या ठिकाणी होईल.
त्याच्यानंतर कोंबडी खालची पिल्ल आणि आमचे असे पूर्ण बॅनर लागले तिकडे.
मी तशी त्यांना विनंती करत आहे.
वाड्याच्या फार्मचे मिलिंद. ए राहुलला फोन कर, तो फोन करतोय. आणि हे आमचं ब्रँड, इकडे आमचे पिल्लांचे दर आणि आमची ही प्युअर गावठी कोंबडी. तर ह्या एक्सपो याच्यामध्ये भरपूर अ, अशा गोष्टी आहेत.
जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनाच्या निमित्तानं कार्यक्रमाच्या सुरुवातीला गोमातेचं पूजन, रायच्या गोमाता
राहुलच आहे, मला मोबाईल द्या, मला फिरायला लागेल ना.
त्या ठिकाणी पूजनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या शुभ हस्ते विशेषतः अतिरिक्त मुख्य अजिंक्य पवार सर यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
इकडे भरपूर असे स्टॉल आहेत मित्रांनो, बघू शकता. गाई वगैरे सगळं तुम्हाला एक पूर्ण हे करून देतो.
सर्व मान्यवरांचं पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
गिनी फाऊल आहे.
यानंतर या ठिकाणी व्यासपीठावरील कार्यक्रम संपन्न होणार आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात होईल.
केंद्रीय कृषी विकास संघटन पश्चिम क्षेत्र.
तत्पूर्वी सर्व मान्यवर
बऱ्याच जणांना आर I R कोंबडी काय आहे ते बघायची होती.
पशुपक्षी प्रदर्शनासाठी उपस्थित झालेल्या सर्व पशुपक्ष्यांच्या दालनाला भेट देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
ती आर I R आहे बघा.
सर्व मान्यवर पशुपालक, पशु पशुप्रेमी यांना विनंती आहे, आपण आजच्या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असणारे पशु की जे
हिचा कलर जो असतो ना तो लाल रेड कलरचा असतो, तुम्ही बघू शकता क्वालिटी. त्याच्यानंतर ससे
या ठाणे जिल्ह्याच्या मातीमध्ये वाढलेले, पशुपालकांच्या प्रेमामधून वाढलेले अशा प्रकारचे पशुपक्षी ज्यांचं संगोपन अतिशय प्रेमातून झालेलं आहे, त्या सर्व पशुपक्ष्यांचं आपल्या पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद पालघर यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
कडकनाथ. कावेरी, कावेरीची कोंबडी बघा किती मोठी मोठी दिसते.
मान्यवरांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. व्यासपीठावरील कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होत आहे. या कार्यक्रमामध्ये विशेषतः आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर गाय आणि बैल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये देखील
असील आणि ब्लॅक ॲस्ट्रोलॉप
हौसे खातर त्या ठिकाणी पाळली जाते.
जी सगळ्यात जास्त अंडी देते.
जी गाय जगातील सर्वात कमी उंचीची गाय म्हणून ओळखली जाते, त्या गायीला आपल्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणून या ठिकाणी
त्याच्यानंतर बटेर, लावरी बोलतात त्याला ते, म्हणून तुमचं ते घेतलं. तर हे केंद्रीय कुक्कुट विकास संघटन मुंबई, तर त्या लोकांचा हा स्टॉल आहे.
माननीय अति अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय अजिंक्य पवार सर, त्याचप्रमाणे प्रादेशिक पशुसंवर्धन सहायुक्त डॉक्टर प्रशांत कांबळे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय डॉक्टर वल्लभ जोशी सर, पशुसंवर्धन उपायुक्त ठाणे, त्याचप्रमाणे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोडणकर सर यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे या या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते
इकडे बदक आहेत, उडून जातात रे, उडून जातात नाही ना.
फीत कापून त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमासाठी सौ भारती गोडे सरपंच बागवाल देवरुंग त्या देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
बदक आहेत. इकडे गाई आहेत.
त्याचप्रमाणे श्री बाळाराम गोडे उपसरपंच हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक.
असा पूर्ण असा ठाणे जिल्ह्यामधला हा एक्सपो आहे, प्रदर्शन आहे आणि तुम्ही इकडे बघताय
माजी सभापती कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद ठाणे आदरणीय श्री संजयजी नेहसे यांचं आगमन या ठिकाणी आयोजकांच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
भरपूर असं लोक आले तिकडे आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी इथे होणारच आहेत.
अतिशय सुंदर असा रमणीय असा
लोक
हा त्यांच्या आयुष्यातील अतिशय सोनेरी दिवस असतो की अतिशय प्रेमाने ज्यांनी संगोपन केलेले असतात, ते मग ते कोंबड्या असतील किंवा गाय असेल, म्हैस असेल, घोडा असेल, डुक्कर असतील, तर या सर्वांना ज्यांनी प्रेमाने संगोपन केलेलं आहे आणि त्यांना आपण दाखवण्यासाठी इथे उपस्थित करणं आणि सर्वांनी त्यांना पाहणं हा जो एक अनुभव आहे, हा एक जो आनंद आहे, हा अतिशय वेगळा आहे.
हो हो करा, कॉन्टॅक्ट करा. ओके.
अशा या सुंदर अशा सोहळ्याचं फीत कापून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री अजिंक्यजी पवार सर आणि सोबत प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त मुंबई विभाग डॉक्टर प्रशांत कांबळे सर, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जोशी सर यांच्या.
मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन सन दोन हजार चोवीस प्रदर्शन सोहळा. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आत्मविष्काराची उत्कट इच्छा असली आणि माणसावर खरोखर प्रेम असलं म्हणजे त्यासाठी केलेले कष्ट हे कष्ट न वाटता तो एक महान आनंदोत्सव ठरतो.
तर मित्रांनो, <clears throat> इकडे आपला स्टॉल आहे. त्या स्टॉलवर आपण जे लोक येणार त्यांना आपण मार्गदर्शन करणार आहेत, त्याचबरोबर आपला क्वालिटी काय आहे ते दाखवणार आहेत.
आजचा हा सोहळा असाच एक आनंद सोहळा आहे. ज्या क्षणाची मंडळी आपण चातकाप्रमाणे वाट पाहत होतो तो हा क्षण.
अशा बऱ्याच गोष्टी होणार आहेत. तर जे भिवंडी ठाण्यामध्ये असणार आहेत त्यांनी बापगाव ह्या ठिकाणी या आणि हे दिवसभराचं पूर्ण असं प्रदर्शन असणार आहे.
मनामनात शिगोशिग भरलेले उदंड उत्साहाचे समृद्धीचे मोह ओलांडून आज हे सोनपावलं आजच्या या सोहळ्यात प्रवेश करण्यासाठी आले.
याच्यामध्ये तुम्हाला सर्व जातीच्या कोंबड्या,
आजचा हा सोहळा म्हणजे आपला जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन सोहळा.
बदक, बैल सर्व सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे.
या सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.